नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्रत्येकाला देवाच्या जवळ जाण्याची इच्छा असते, परंतु खूप कमी भाग्यवान लोक असतात की ज्यांच्यासमोर देव स्वतः सतत राहत असतो. त्या व्यक्तीसोबत सतत एक दैवी शक्ती असते. दैवी शक्ती म्हणजे नक्की काय, ती कशी ओळखायची? दैवी शक्ती म्हणजे माणसाला कठीण काळात सुद्धा जगण्याची प्रेरणा देणारी आणि समोरचा कितीही वाईट वागला तरी त्याचे कर्म त्याच्याजवळ असे म्हणून आपण आपले कर्म चांगलेच ठेवायचे अशी सद्बुद्धीही देणारी, त्याला दैवी शक्ती असं म्हणतात. ती प्रत्येकालाच मिळत नाही, तर ज्याच्याकडे सत्य, अहिंसा, नीती मत्ता असते त्यालाच ती प्राप्त होते. काहींना ती फक्त पाहायला मिळते तर काहींना ती चेटूक वाटते, कारण तेवढी ओळखायची पात्रता त्याच्याकडे नसते. दैवी शक्ती म्हणजे अंगात येणे नव्हे, तर माणसाच्या अंगातील वाईट दुर्गुणांचा नाश करून त्याला आपल्या मायेच्या प्रेमळ शब्दांनी समजावून सांगणे व त्यामुळे ती वाया जाणारी व्यक्ती उत्तम मार्गावर वाटचाल करण्यास प्रवृत्त होणे, याला दैवी शक्तीचा चमत्कार म्हणायला हरकत नाही. कारण दुसऱ्याला त्याच्या चुकीच्या मार्गावरून खेचून आणणे आणि उत्तम मार्गावर आणून आणणे हे काही सोपं काम नाही, कारण हे त्याच माणसाला जमतं त्याच्याकडे दैवी शक्ती वास करते. अर्थात सकारात्मक ऊर्जा स्तोत्र सतत निर्माण होत असतं. म्हणून दैवी शक्तीचा अनुभव प्रामाणिक व्यवहार व सत्यवचन असणाऱ्या व्यक्तींना येतो, कारण त्यांच्या अडचणींना अचानक कोणीतरी येऊन मदत करतो अथवा मार्ग दाख दाखवून सोप्या सोपा मार्ग करून जातो. हे उदाहरण योग्य ठरेल. एखादी व्यक्ती समजा आजारी असेल आणि खूप उपाय करून देखील बरं होत नाही, तेव्हा डॉक्टर सांगतात की आमचे प्रयत्न चालू आहे, बाकी तो विधात्याच्या हातात आहे. तेव्हा दैवी शक्तीची प्रचिती याचं सत्य याच सत्य प्रामाणिक लोकांसाठी उभे राहतं व तो व्यक्ती काही दिवसामध्ये पुन्हा पूर्ववत पाहायला मिळतो. आता ती ओळखायला स्वतः तसे आचरण शुद्ध असावे आणि जे हवं त्यासाठी मनापासून प्रयत्न करावे आणि अनुभव घ्यावा की एक अज्ञात शक्ती आपल्या पाठीशी अहोरात्र उभी आहे. याचे अनुभवही मिळतील, कारण दुसऱ्याने सांगणे व स्वतः अनुभवणे यात खूप फरक आहे.
आपण कधी कधी म्हणतो की काळ आला होता पण वेळ आली नव्हती, किंवा देव तारी त्याला कोण मारी, या म्हणी तुम्ही ऐकल्या असतील. कारण अचानक आलेल्या संकटातून बाहेर येण्याचे सर्व मार्ग बंद झाले असताना एखादी अशी काही अनपेक्षित घटना घडते की ते सर्व अचानक दूर होतं, संकट आपलं दूर होतं अचानक. अनेकांच्या आयुष्यात असं घडतं. त्यावेळी देवामुळे किंवा दैवी शक्तीमुळेच हे घडलं असे अनेक जण अनेक जण पण म्हणतात. पण तुम्हाला माहिती आहे का की तुमच्यासोबत दैवी शक्ती आहे किंवा नाही, याचे काही संकेत मिळत असतात. विश्वास आणि श्रद्धा हे दोन असे मार्ग आहेत की ज्याद्वारे देव शोधता येतो. मानवी जीवनाचा खरा उद्देश तेव्हाच साध्य होतो जेव्हा तो ईश्वराला भेटतो किंवा त्याला विश्वाचं खरं सत्य कळतं, असं अध्यात्म सांगतं. अध्यात्माच्या माध्यमातून देवाचा शोध घेतला जातो. बरेच जण या शोधात स्वतःचं संपूर्ण आयुष्य घालवतात. प्रत्येकाला देवाच्या जवळ जाण्याची इच्छा असते, परंतु खूप कमी भाग्यवान लोक असतात की ज्यांच्यासोबत देव स्वतः सतत राहत असतो. त्या व्यक्तीसोबत सतत एक दैवी शक्ती असते. दैवी शक्तीचा आशीर्वाद असलेल्या अशा भाग्यवान लोकांपैकी तुम्ही आहात का, असा प्रश्नही तुम्हाला पडत असेल तर काळजी करू नका, कारण आज तुम्हाला अशाच काही लक्षणांबद्दल, संकेतांबद्दल मी सांगणार आहे, ज्यावरून नेहमीच तुमच्याबरोबर देवदूत किंवा अशा काही अलौकिक शक्ती आहे किंवा नाही हे तुम्हाला सहज समजू शकेल. तर कधी कधी अचानक प्रकाश दिसणे. जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला अचानक एखादा चमकणारा प्रकाश दिसला तर समजून घ्या की तुमच्या आजूबाजूला कोणीतरी आहे व ती शक्ती तुमचं रक्षण करत आहे. ही शक्ती तुम्हाला कधीही एकटं सोडणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे भविष्यातील घटनांचा अंदाज येणे. जर तुम्हाला बरेचदा भविष्यातील घटनांचा अंदाज येत असेल व तुमचे अंदाज बरोबर कधी कधी ठरत असतील तर समजून घ्या की एखादी शक्ती तुम्हाला भविष्यातील घटनांबद्दल सांगत आहे. पुढची गोष्ट म्हणजे झोपेत कोणाचा तरी आवाज ऐकणं. जर तुम्ही रात्री आरामात झोपलेले असाल आणि अचानकच तुम्हाला कोणीतरी हाक मारत आहे असं वाटत असेल तर ते तुमच्या अवतीभोवती कोणीतरी दैवी शक्ती असल्याचं लक्षण आहे. पुढे सुगंध किंवा संगीत, सुंदर एक संगीताचा आवाज येणे. कधी कधी तुम्हाला अचानक खूप छान सुगंध येऊ लागतो, परंतु तो कुठून येतो हे समजत नाही. तर हा सुगंध त्याच दैवी शक्तीचा आहे जी तुमच्या आजूबाजूला आहे. सुगंधाव्यतिरिक्त कधी कधी तुम्हाला काही सुंदर संगीताचे सूर ऐकू येऊ लागतात, पण हे सूर कुठून येतात हे समजत नाही. तर याचा अर्थ असा होतो की हे सूर त्या दैवी शक्तीचे आहेत जी तुमच्या रक्षणासाठी तुमच्या अवतीभोवती असते.
पुढे मोराची पिसं वारंवार दिसणे. आध्यात्मिक जगात मोराच्या पिसांचं दर्शन खूप शुभ मानलं जातं. जर तुम्ही ती अनेकदा पाहिली असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या भोवती काही दैवी शक्ती किंवा ऊर्जा आहे. मोराची पिसं दिसणं हे त्या दैवी शक्तीसोबत असल्याचे संकेत देतात. तुम्ही तुमच्या मार्गदर्शक देवदूतासोबत आहात देवदूतासोबत आहात तो तुम्हाला कधीही इजा करणार नाही, उलट नेहमीच तुम्हाला मदतच करेल. त्याच दरम्यान हिंदू धर्मात देवाला, दैवी शक्तीला खूप महत्त्व आहे. अर्थात याबाबत अनेक मतभेद असले तरी धार्मिक ग्रंथामध्ये देवांचं अस्तित्व मान्य करण्यात आलं आहे. माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.